मग आता कसं काय आकाराम आहे म्हणतात? याचा अर्थ असा आहे, आकाराम नाही आहे, आकाराम कल्पनेनं आम्ही निर्माण केलाय आणि ती कल्पना म्हणजेच माया आहे. त्या कल्पनेत तुम्ही आम्ही आहे आता सध्या. यांनी आकाराम निर्माण केलाय आणि मी आबा देसाई निर्माण केलाय आणि तुमची नाव आहेत ती तुम्ही निर्माण केल्यात का देवानं? जन्मलेल्या बाळाला नाव नाही त्याला, आणि मग आताचं नाव खरं कसं काय म्हणताय? आवडीनं ठेवलं, पण ते खरं आहे का? तुमच्या आवडीला कोण तुमच्या निवडीला आणि विचारायला लागले तर ते सत्य आहे का? नाही. सत्य नसताना ते सत्य आहे असं वाटतंय, कल्पना निर्माण होते, त्याचं नाव माया आहे. कल्पनेचं नाव माया आहे. कल्पनेची बाधा न हो कवने काळी. आमच्या मनात कल्पना आहे, सत्य नाही. दोरीवरचा साप कल्पनेतला आहे, सत्य नाही. तसं हा त्या भगवंतावर असलेला हा एक साप आहे. ह्या सापाची आम्हाला आता बाधा झालेली आहे. तो साप आम्हाला चावायला लागलाय, तो आम्हाला मारायला लागलाय. हा सापच जर खोटा आहे तर हा चावेल कसा? हा साप आहे माऊली, दोरीवरचा दिसणारा खोटा साप आहे. दोरी जर नसती तर साप दिसला असता का? तसं आज जर देव नसता तर हा सापाचं काय केलं असतं? 3 तासात काय केलं असतं? ह्यो साप कुठं दाखवायला परत नाही, फोटोतच बघायचा, त्यावेळेला बघायचं ह्यो साप आहे आणि त्या सापाला खाली दोरी आहे म्हणजे कागद आहे, तिथं बघायचं, तो कागदावरचा साप आहे, कागदावरचा चित्र आहे. तसं हे आतमध्ये जो कागद आहे तो पांडुरंग आहे आणि त्या पांडुरंगावरचं हे चित्र आहे. चित्र खोटं आहे आणि पट तेवढा खरा आहे. हे ज्याला कळलं तो सुटला, तो सुटला. चित्र खोटं आहे म्हणून संत म्हणतात, करा सीतापती मित्र, तुमचा देह होईल पवित्र, वरकरले भिंतीवरले चित्र का भुललासी.
प्राण्या सोड अवघी माया, लोटांगण घाल गुरुच्या पाया, शुद्ध होईल तुझी काया, का भुललास. अवघड पश्चिमेचा घाट, राम नाम करा बोभाट, चुकवा नरका घरची वाट, का भुललासी. प्राण्या सोड अवघी माया, लोटांगण घाल गुरुच्या पाया, शुद्ध होईल तुझी काया, का भुललासी. अरे भुलला रे भुलला, कागदावरच्या चित्राला भुलला, लहान मुलग भिंतीवर काढलेल्या वाघाला भुललं, हत्तीला भुललं. ते म्हणलं पप्पा ते वाघ मला खाईल. पप्पा म्हणले अरे तो भिंतीवरचा वाघ आहे, तुला काय करू शकत नाही, खोटा वाघ आहे, फक्त तो दिसतो, सत्य नाही. तसा हा देह आणि देहानं केलेल्या सगळ्या क्रिया, कर्तृत्व हे सगळं नुसतं भासायला लागले हो. सत्य काय नाही, सत्य एकच आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. काय काय नाही हो. आमची कधी भ्रांती जाणार, कदा हा साप मरणार? तो फक्त ज्ञानानच मरतो. तर तो कशा मारून मरत नाही, मंत्रानं मरत नाही, यज्ञानं मरत नाही, तपस्येनं मरत नाही. फक्त तिथं जर प्रकाश टाकला आणि त्या दोरीचं ज्ञान झालं तर मग हा साप आपोआप निघून जातो, त्याला घालवायची गरज नाही. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला संत उपदेश करायला लागल्यात की आम्हाला त्या अशा कथेचं काय करा, आम्हाला ज्ञान द्या. आणि ही कथा कानांना गोड वाटणारी आहे. कथेचा अर्थ आहे की आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताचं स्वरूप, भगवंताची भक्ती प्रगट करणारं जे शास्त्र आहे त्याला कथा असं म्हणतात, ज्याच्यामुळे आपल्या अंतःकरणात भक्ती, ज्ञान, वैराग्य हे प्राप्त होतं. भक्ती म्हणजे भगवंताचं प्रेम, ज्ञान म्हणजे भगवंताचं स्वरूप आणि वैराग्य म्हणजे विषयांच्या बद्दल असलेली अनासक्ती. त्याचबरोबर भागवत कथा ऐकल्यानंतर आपल्या अंतःकरणामध्ये असलेला मोह निघून जातो, माया, आसक्ती, राग, द्वेष, क्रोध इत्यादी आपले क्षय होतात, कमी होतात आणि जे आपण जीव आहोत ते त्रस्त आहोत, दुःखी झालेलो आहोत, ते या भगवंताच्या चिंतनामध्ये शुद्ध होतो, निर्विकार होतो. अशी ही भागवताची कथा आम्हाला तुम्ही सांगा असा सुतांना त्यांनी काय केलेलं आहे, आग्रह विनंती केलेली आहे. त्याप्रमाणे विचारल्याशिवाय काही गोष्टी सांगायच्या नाहीत, काही गोष्टी विचारल्या नाहीत तरी सांगायच्या आणि काही गोष्टी विचारल्या तरी सांगायच्या नाहीत, काही गोष्टी विचारल्यावर सांगायच्या आणि काही गोष्टी न विचारता सांगायच्या, काही गोष्टी न विचारता सांगायच्या, काही गोष्टी विचारल्यावर सांगायच्या आणि काही गोष्टी विचारल्या तरी, कारण का ते गुरुदेव सांगणार. पण जे आपल्या कल्याणाचं आहे ते विचारायचं, तुम्ही विचारत नाहीत. म्हणून या ठिकाणी शौनकादी मुनींनी आपणच आपलं प्रतिनिधित्व करून आपलाच आपण ते प्रतिनिधी आहेत असं समजून सुतांना प्रश्न केलेला आहे. म्हणजे कल्याणाचं काय आहे असं त्या वृत्तीनं आता सुतांना विचारलेलं आहे. आणि सूत कोण आहेत तर सद्गुरू आहेत, त्यांना विचारलंय. मग ते काय म्हटले की संसारातील भय, सापाचं दुःख, त्रिविध तापांचं, याचा समूळ नाश करणाऱ्या कथेचं नाव आहे श्रीमद भागवत. कथेचं नाव काय? श्रीमद भागवत. श्रीमद भागवत यानं काय होतं तर आपला देहभाव जातो, दैन्य जातं, दुःख जातं, संसारिक तापाचं त्या ठिकाणी परिहार होतो आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका होते. संत सांगतात, जन्मांतरे भवेत पुण्य तदा भागवतम लभेत. अनेक जन्माचं जर पुण्य एकत्र आलं तर आपल्याला हे कथा ऐकायला मिळत्या. प्रमाण काय? जन्मोजन्मी आम्ही, आता ते अण्णा जर वाजप आणलं असतं तर मग एकच पॅरेग्राफ झाला असता, म्हणून ते वाजप काय नको आता. संगीत हो, उलट तुमच्या अंतकरणामधल्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण झाला, प्रेमभाव निर्माण झाला, परमेश्वराविषयीची जिज्ञासा निर्माण झाली आणि तुमच्या मनामध्ये स्वप्नामध्ये जर पांडुरंग भगवान दत्तात्रय जर प्रविष्ट झाले तर तेच खरं तुमच्या जीवनाचं, जीवनरूपी कथेचं संगीत आहे. एक फक्त विचार करा, कधीतरी स्वप्नामध्ये भगवंतानी आपल्याला दृष्टांत दिला का हो? स्वप्नात म्हणतोय मी, खरोखर विचित्र, खरोखर सांगा माऊली, विशाल ना, विशाल, कधीतरी स्वप्नात भगवान दत्तात्रय आले का हो? नाही. का का आले नाहीत? पैसे मिळावे येते की नाही? लॉटरी लागली येते की नाही? साप मागे लागलेले येते की नाही? येते ना. का येते हो? कारण दिवसभर साप मागे लागेल, साप माझा शत्रू आहे, साप मला चावेल, असं अनेक जन्म हे चिंतन करायला लागलोय आम्ही.
काय साप काय त्याला काही काम नाही होय? पण तो कुठं बिळात आहे? अहो काय सांगायचं, आमच्या घरी परवा माझ्या ऑफिसमध्ये साप आला, धामण हो, आता उंदर आहेत ऑफिसमध्ये, ते साप आला, बायकोनं ताबडतोब सगळं पॅक करायचं तरच तिथं येणार. 80,000 रुपये घालवले. किती? सगळं पॅक, सगळ्या खिडक्या लावून घ्या, जाळ्या लावून घ्या. आता खरं सांगा, जरी इकडं जाळ्या लावल्या आणि जर सापच नशिबात असला, सापानच जर देहपात होणार असला तर साप कुठेही जाऊ शकतोय. आमच्या वडिलांच्या अंगावर साप येऊन बसला होता, पण रात्री झोपेमध्ये वडिलांनी बघितलं पोटावर मऊ काय लागलंय, तर साप झोपला होता येऊन. 30 वर्षापूर्वीची कथा सांगतोय तुम्हाला. नाग होता अस्सल, पण त्यानं त्याचा दंश केला नाही. आणि वडील आमचे 92 वय अजून आहेत, म्हणजे त्या देहाचं आयुकर्म अजून संपलेलं नाही. साप म्हणजे हा साप घेऊ नका. साप या शब्दाचा अर्थ आहे काळ. काळरूपी सर्प आपल्या या देहाचं कर्म संपलं की तुम्हाला या देहाला इथं ठेवत नाही. म्हणून एक बुद्धीला सांगा, जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मला कोणताही काळ स्पर्श करणार नाही. मला म्हणजे कुणाला? याला. आणि मी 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 जो आहे तो हा नाही. जर मी हा असतो तर मी जळून गेलो असतो, कारण मागच्या जन्मामध्ये मला जाळले, पण मी मागच्या जन्मातनं ह्या जन्मात आलोय. म्हणजे मी मागच्या जन्मामध्ये, त्या मागच्या जन्मामध्ये मेलेलो नाही, मरत नाही, आत्मस्वरूप मरत नाही. मग काय मरत? तर जसं जुनी साडी टाकतो नवीन साडी घेतो, तशी ही जुनी साडी आहे, आता जुनी झालेली आहे. प्रत्येकाला आता नवीन साडी पाहिजे, नवीन वस्त्र पाहिजे. जुने वस्त्र सांडीजे आणि नूतन वस्त्र परिधावे, परिधिजे. नूतन हे जुनं आहे आता. म्हणून कृष्ण वस्त्र हरण करतो.
कृष्ण भगवंत वस्त्रहरण म्हणजे तुमचा देहभाव हरण करतो, आणि देहभाव हरण झाला तर मग देहाबरोबर असलेला मृत्यूचा भाव सुद्धा हरण होतो. ह्या त्या वस्त्रहरणाची कथा आहे. मग कोणतं वस्त्रहरण करतो? तर स्थूल देहाचं वस्त्रहरण करतो, सूक्ष्म देहाचं वस्त्रहरण करतो आणि कारण देहाचं सुद्धा वस्त्रहरण करतो. आणि मग तो म्हणतो, सासरा माझा जाच करतो, ननंद माझी किरकिर करते, ती पटकी भरू दे तिला, रोडगा वाहीन तुला भवानी आहे, रोडगा वाहीन तुला, नंदेच कार्ट किरकिर करत, काय भरू दे त्याला, तिडीक भरू दे तिला. आणि नवरा माझा जाच करतो, तिकडच खपव त्याला आणि मोकळी कर ग मला बाई ग, रोडगा वाहीन तुला. नाही कळालं तुम्हाला अजून? कळणार. नवरा कोण आहे? अहंकार, तो आमचा नवरा आहे. सासू आमची कोण आहे? ममता. म्हणून ते म्हणले, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण आता धावून यायला लागल्या. भक्तिरूपी बहीण कशासाठी येली? मुक्ती देण्यासाठी, अनासक्ती देण्यासाठी, विषयासक्ती संपवण्यासाठी. कारण भक्ती प्रेम ज्या वेळेला उफाळून येतं, भगवंताचं प्रेम उफाळून येतं, त्यावेळेला तुमचं मन गोपी होतं. आणि गोपी ज्या वेळेला भगवंताचं प्रेम त्याच्याबरोबर प्रेम पाहणा घ्यायला लागते, त्यावेळेला विषयांच्या सारखं जे दुःखरूप असलेलं जे प्रेम आहे, जी वासना आहे, ती निवृत्त होते. म्हणून स्वरूप गोडी लागता मना, सकळ जाती कामना. एकदा स्वरूपाची गोडी लागली तर लाचावले मन, मन लाचावलात. आता तिकडे लाचावलं तर आता इकडे लाचाव. कधी लाचावलं म्हणायचं? ज्या वेळेला तुम्ही इथून कोल्हापूरला कथा ऐकायला याल, त्यावेळेला म्हणायचं तुम्ही आता लाचावला. ज्या वेळेला घरी करत होते मी कामधंदा, घरी मी करत होती कामधंदा, आणि हा त्या कानाची बासरी ऐकल्यानंतर मी कामधंदा विसरली. कधी झाले का वस? आता काय झाले, कथेत बसताना कामधंदा आठवायला लागलाय. आकाराम बरोबर आहे ना? आता आठवण येणार, बाबा हा माणूस नवीनच दिसतोय, काय त्याला काय आमचं सूत्र माहिती नाही, आम्हाला सगळं वेळेवर लागतंय, आणि ह्या बळी अण्णांना काय काम नाही, साला धार काढायला लागत्या, ह्याला काय आहे तेवढ्याला, ह्याला काय घरात जाऊन जेवण करायचं आहे, खायला येता जाऊन, आणि याला का आम्हाला सांगायला. सांगणारा बी मी नाही आणि ऐकणारा बी तुम्ही नाही. देवानं सगळ्यांना आपल्याला ह्या कथेचं प्रेम अमृत हे पान करण्यासाठी भाग्यानं या ठिकाणी जमवलेलं आहे. परत हा तुम्हाला वेळ मिळणार नाही, अवसर मिळणार नाही, परत हा प्रसंग तुमच्या आयुष्यात माझ्या आयुष्यात कधी येणारच नाही. गेला गेला, परत नाही आकाराम, हा क्षण परत नाही. आता सकाळपासून गेलेला वेळ परत येत नाही, काल गेलेला क्षण परत येत नाही, आजपर्यंत आयुष्य गेलेलं परत येत नाही, परत येणारही नाही. म्हणून आजचा जो काही क्षण आहे तो प्रत्येक क्षण भगवंताच्या चिंतनामध्ये गेला तर त्याच्यासारखं महापुण्य नाही, त्याच्यासारखी धन्यता नाही आणि त्याच्यासारखं भाग्यही नाही. आणि ते भाग्यानं ही हरिकथा निर्माण होते, ज्याच्यामध्ये पुस्तकातली कथा नाही, मनातली कथा. पुस्तकातली कथा, पुस्तकाला तरी कुठं माहित आहे याच्यात काय लिहिलंय? या ग्रंथाला मी भागवत आहे माहिती नाही, माहिती आहे याला, माहिती आहे मी भागवत आहे? कुणाला माहिती आहे हे भागवत आहे? कुणाला माहिती आहे हे भागवत आहे? हे कुणाला माहिती आहे? आकारामजी, ये किसको मालूम है ये भागवत है? हे भागवत आहे, हे ज्ञानेश्वरी आहे, हे कुणाला माहिती आहे? खांबाला, माईकला, याला व्यासपीठाला, हे मागच्या कमानीला, मग त्या रेकॉर्डिंगला, कुणाला? अहो हे भागवत आहे, हे तुमच्यातला आत गोपाल कृष्ण भगवान त्याला माहित आहे हो.
अहो कुणालाही माहित नाही हे काय आहे, त्याला माहित आहे हे भागवत आहे. अक्षरांना सुद्धा माहित नाही मी भागवत आहे ते. अक्षर ज्याच्या सत्तेवर प्रकट होतात त्याला अक्षराचं ज्ञान होते. तो अक्षरांचाही अक्षर आहे. बघा जरा विचार करा. आणि असा ही अक्षर जरी गेली विरून तरी तो जो अक्षर आहे ना, अक्षर स्वरूप, ही अक्षर मायेतली आहेत, ओंकारातली आहेत, शारदेची आहेत. शारदेच्या अगोदर शारदेचा पिता आहे, अधिष्ठान आहे. आणि तो ही जरी अक्षर विरून गेली तरी तो अक्षर स्वरूप असलेला, पुरुषोत्तम असलेला भगवंत कुठे तो, त्याला विराम नाही, त्याला विराम, त्याला क्षर नाही, तो क्षर स्वरूप नाही, तो अक्षर स्वरूप आहे, ते अमृत आहे. ह्याला मायेला मृतत्व आहे, मिथ्यत्व आहे, पण मायेचं जे अधिष्ठान आहे त्याला सत्यत्व आहे. त्याचं लक्षण आहे सतरूप, ज्ञानरूप आणि आनंदरूप. हा भागवत मन शुद्ध करणारे याच्यापेक्षा चांगले शास्त्र नाही. आता काय तुम्ही केलं सांगा बरं, तुमचं मन आता शांत झाले, काय केलं? काय कडबा कापला का, काय वैरण आणली का, म्हशीला पाणी दाखवलं का, दूध काढलं, धारा काढल्या, काय केलं? काय नाही. आता संसारातलं ज्याला आम्ही आनंद म्हणतो त्यातलं आमच्या बरोबर काय आहे? काय आहे? काय नाही. फक्त तुम्ही तुमच्या बरोबर आहे म्हणून तुम्ही आनंदी आहात. तुम्ही ज्या वेळेला इथनं गेला तुम्ही तुमच्या विसरता आणि दुसऱ्याकडे जाऊन पसरता म्हणून दुःखी होता. बघा काय होतंय बघा आता इथनं बाहेर गेला की तुम्ही देव विसरला, दत्त विसरले, देव विसरले, भागवत विसरलं, कृष्ण विसरले, सगळं तुमच्या मनानं विसरलं, मनातनं ती स्मृती गेली आणि तुमचं मन ज्याला धरलंय ते तुमच्या बोकांडीवर बसल्याशिवाय राहतच नाही. बघा आता काय होते. आणि आता सुद्धा इथं बसलंय का नाही तर ते मनात येऊन आता बसायला लागले.
आपले हे उद्योग नव, त्याच्यासाठी तुझ्यावर लग्न केलेलं नाही, हे करायला काय तुझ्यावर लग्न केलंय? सब पैसे के भाई, भाई सब पैसे के भाई, खाने पीने को मिले तो जोरू बंदगी करे, एक दिन खाना नहीं मिले तो उल्टी जवाब करे, सब पैसे के भाई. बाई बंद और बहिन साले, सब पैसे के भाई, कोई किसी का नहीं रे प्यारे, कहत कबीर सुनाई, सब पैसे के भाई. असतील शिते तर जमतील भूते. हे बाहेरचं जग देण्या जन हे सुखाचे, दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे आहे. कोणी नाही नाही आहे तो आहे. अंतकाळी तैसा संकटाची वेळी, हरी तया सांभाळी अंतर्बाह्य, संत सज्जनाने घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरी, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. आतला ज्ञानदेव तोषला, संतोषला, सुखी झाला, संतुष्ट झाला, शांत झाला. हरी जीवाला कधी सोडत नाही, पण जीव मात्र हरीला, हरी विसरत नाही, जीव विसरतो म्हणून दुःख भोगतो. कथा जीवाला हरीचं स्मरण करून देते. जर कथेमध्ये स्मरण झालंच नाही, स्मरण लक्षात राहिलंच नाही, तर कथा नाही बरं का. ते कथानक, ते कथानक झालं, ती कथा नाही, ते कथानक. आमचे महाराज म्हणायचे कथानक, तू दुसऱ्याचं कथानक. कथानक कशाला म्हणतात? कथानक आम्ही नाटकामध्ये बघितलं, तमाशात बघितलं, काळूबाळूचं कथानक काय आज आपण बघितलंय का? बघितलं नाही? माऊली बघितलंय ना का? बघितलं नाही? अहो पण ते दुसऱ्याचं कथानक होतं.
आता ही माझी कथा आहे, ह्या जीवाची आणि त्या भगवंताची कथा आहे. आणि ही कथा कधी गोड होईल? ज्या वेळेला हा जीव त्या भगवंताशी एकरूप होईल त्यावेळेला त्याचं त्याच्याशी सच्चिदानंद स्वरूपाशी ज्या वेळेला एकत्व होईल त्यावेळेला जीवाचा असत जड आणि दुःखरूपपणा निघून जाईल, देहभाव निघून जाईल आणि त्याला सच्चिदानंद ही पदवी ज्या वेळेला मिळेल.